प्रभाग क्रमांक नऊमधून अपक्ष म्हणून उमेदवार उमेदवारी घेणार आणि मी जिंकणार. ही कारण जन माझीच नाही आहे, आमच्या ह्या सगळ्या खारे प्र ह्या प्रभाग क्रमांक नऊमध्ये सर्व जनतेची इच्छा आहे की तुम्ही माघार घेऊ नका, तुम्ही लढवा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत.
ताई, अशी काय नाराजी होती जेव्हा राष्ट्रवादीमध्ये होतात आणि तुम्ही शिवसेनेत प्रवेश केला तेव्हा नेमकी काय नाराजी होती, का तुम्हाला शिवसेनेमध्ये यावंसं वाटलं?
नाराजी वगैरे काही नव्हती, फक्त आम्हाला जनतेचे जे जनतेची कामं करायची होती, कारण सत्ता आहे म्हणून सत्तेमध्ये कामं होतील आणि कळव्याच्या प्र जे संपूर्ण आमचे सहकारी होते त्यांच्याबरोबर आम्ही प्रवेश केला.
प्रभागमध्ये नऊ मध्ये काय अशी कामं आहेत जी अपुरी राहिली तुम्ही निवडून आला ते करणार?
प्रभाग क्रमांक नऊमध्ये अजून म्हणजे अशी तर कामं बरीचशी झालेली आहेत, परंतु अजून एक पारसिकमध्ये मनोरंजन मनोरंजनासाठी जे आरक्षण आहे ते आरक्षण काढायचं आहे, नाट्यगृह ते का काढायचं आहे.
नाट्यगृह.
त्याचप्रमाणे छोटी मोठी अशी कामं जनतेची आहेत ती करायची.
ताई, अनेक अनेक वर्षाची तुम्ही प्रभागात काम करतात आहे, तुम्हाला पक्षाची काही आवश्यकता नाही, तुम्हाला लोकांचा प्रसि प्रतिसाद पण मोठ्या प्रमाणात भेटतोय, तर तुमचा विजय निश्चित आहे का?
लोकांकडूनच लोकच जनताच मला म्हणते की तुम्ही माघार घेऊ नका, तुम्ही अपक्ष लढा, आम्ही तुझ्या तुमच्या बरोबर आहोत.
आपण शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केला, त्याच्यानंतर हा सगळा प्रकार घडला. आपल्याला शिवसेनेकडनं तिकीट नाकारली. शिवसेनेच्या वरिष्ठ नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील किंवा स्थानिक नेते असतील त्यांच्याशी आपला काही संपर्क झाला किंवा त्यांनी आतापर्यंत तुमची नाराजी दूर करण्यासाठी काही प्रयत्न केलेत का किंवा नाही?
संपर्क केलाय का?
नाही, संपर्क पण नाही केला आणि माझी नाराजगी दूर करण्यासाठी कोणताही संपर्क केला नाही.
आता आपण ठाम आहात की प्रभाग क्रमांक नऊ मधून अपक्ष लढण्यासाठी ठाम आहात प्रभाग क्रमांक नऊ मधून?
मी ठाम आहे प्रभाग क्रमांक नऊ मधून अपक्ष निवडणूक लढवण्यासाठी.
कुठल्या गटाचा फॉर्म भरणार तुम्ही?
ब
तुमचे प्रतिस्पर्धी कोण असेल?
नऊ ब.
नऊ ब मधून मी फॉर्म भरलेला आहे, अपक्ष म्हणून फॉर्म भरलेला आहे.
शिवसेनेमध्ये समोर कोणते उमेदवार आहेत तुमच्या समोर? इतर पक्ष दोन उमेदवार.
माझ्यासमोर दोन उमेदवार आहेत. हां,
अ, मतदारांना का आव्हान करताय?
मतदारांना आव्हान करेन की मी तुमच्यासाठी दिवस रात्र काम करते. मी ह्यापूर्वी नगरसेविका होती तेव्हाही काम केलेलं आहे आणि तीन वर्ष मी जेव्हा नगरसेविका नव्हती तरीही काम करत होते.